नमस्कार. आजचं जग बघा, टेक्नॉलॉजी, एवढ्या सोयीसुविधा, सगळं किती सोपं झालंय नाही का? पण कधी विचार केलाय की या आरामासाठी आपण नकळतपणे काहीतरी मोठी किंमत तर देत नाहीये ना? आज आपण याच गोष्टीचा जरा खोलात जाऊन विचार करणार आहोत. आणि हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे. का? कारण आपल्या रोजच्या अगदी साध्या वाटणाऱ्या सवयी ह्याच आपल्या आरोग्यावर हळूहळू पण खूप गंभीर परिणाम करत असतात. चला तर मग या विश्लेषणात आपण ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करूया. तर आपण हे सगळं पाच सोप्या टप्प्यांमध्ये समजून घेऊ. सगळ्यात आधी आपल्या आधुनिक लाईफस्टाईलमधला विरोधाभास बघू. मग या सगळ्याची मूळ कारणं काय आहेत, याचा आपल्या आरोग्यावर साखळीसारखा परिणाम कसा होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, यातून बाहेर पडण्यासाठी आपण काय करू शकतो, निरोगीपणाचा पाया कसा घालू शकतो आणि यात आपल्या समाजाची भूमिका काय असू शकते, या सगळ्यावर आपण बोलणार आहोत.
चला सुरू करूया आपल्या पहिल्या टप्प्यापासून. आता आपण अशा आजारांबद्दल बोलणार आहोत जे, तुम्ही बघा, सर्दी खोकल्यासारखे पसरत नाहीत. नाही, हे आजार आपल्याच जगण्याच्या चुकीच्या पद्धतींमधून, आपल्या सवयींमधून जन्माला येतात. आणि म्हणूनच आपण म्हणतो, ही आहे आपल्या सोयीस्कर आयुष्याची छुपी किंमत.
मग हे जीवनशैली रोग म्हणजे नक्की काय? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर हे असे आजार आहेत जे कोणत्याही जंतूंमुळे होत नाहीत, तर ते आपल्याच रोजच्या सवयींमुळे होतात. म्हणजे कसं, चुकीचं खाणंपिणं, व्यायामाचा अभाव आणि तो सततचा स्ट्रेस, या सगळ्यामुळे हे आजार हळूहळू आपल्या शरीरात आपलं घर तयार करतात.
ओके, तर आता जरा या आजारांच्या मुळाशी जाऊया. नेमकं कुठे चुकतंय आपलं? अशा कोणत्या सवयी आहेत ज्या या सगळ्याला कारणीभूत आहेत? चला बघूया.
यातले काही मुख्य गुन्हेगार म्हणजे सततचा ताण, जंक फूड खाण्याची सवय, शारीरिक हालचालींचा अभाव, अपुरी झोप, तासनतास स्क्रीनसमोर बसणं आणि हो, सततचे नकारात्मक विचार. तुम्हाला माहितीये का, एका रिपोर्टनुसार आजकाल कामाच्या ठिकाणी ऐंशी टक्के लोकांना स्ट्रेस जाणवतो. विचार करा, यापैकी कितीतरी गोष्टी आपल्या रोजच्या आयुष्याचा एक भागच बनून गेल्या आहेत, नाही का?
आपल्या लाईफस्टाईलमध्ये जो बदल झालाय ना, तो खरंच खूप मोठा आहे. जरा विचार करा, पूर्वीचं आयुष्य कसं होतं? नैसर्गिक जेवण, भरपूर शारीरिक कष्ट आणि आता आता त्याची जागा घेतलीये जास्त फॅट, साखर आणि मीठ असलेल्या पदार्थांनी आणि तासनतास एकाच जागी खुर्चीत बसून काम करण्याच्या सवयीने. किती मोठा फरक आहे बघा. आणि एक अशी गोष्ट आहे ज्याकडे आपण खूप सहज दुर्लक्ष करतो, ती म्हणजे झोप. जसे इथे म्हटलंय, अपुऱ्या झोपेचा अर्थ फक्त थकवा नाहीये. जगभरातले स्टडीज सांगतात की जवळपास पस्तीस टक्के लोकांना पुरेशी झोप मिळत नाही आणि याचा परिणाम शरीरातल्या हॉर्मोन्सचं सगळं बॅलन्स बिघडतं आणि मग वजन वाढणं, चिंता, मानसिक अस्थिरता अशा अनेक गंभीर समस्या सुरू होतात.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. या सवयींचा परिणाम फक्त शरीरावर होत नाही. हे आजार शरीरापुरते मर्यादित राहतच नाहीत. उलट एका डॉमिनो इफेक्टसारखं किंवा साखळी प्रतिक्रियेप्रमाणे ते आपल्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूवर परिणाम करतात.
इथे बघा, हे काही प्रमुख जीवनशैली आजार आहेत. डायबिटीज, हाय ब्लड प्रेशर, लठ्ठपणा, हार्ट प्रॉब्लेम्स ही नावं तर आता इतकी कॉमन झाली आहेत ना की त्यामागची गंभीरताच आपण विसरून चाललो आहोत. पण हे आकडे बघितल्यावर पुन्हा एकदा विचार करायला हवा, नाही का? आणि म्हणूनच हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. आपलं शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य या काही दोन वेगळ्या गोष्टी नाहीत, त्या एकाच नाण्याच्या दोन बाजूंसारख्या आहेत. जर एका बाजूला काही झालं तर त्याचा परिणाम दुसऱ्या बाजूवर होणारच. ही साखळी प्रतिक्रिया नेमकी कशी काम करते हे इथे आपल्याला छान दिसतंय. उदाहरणार्थ, हार्टचा प्रॉब्लेम झाला तर तो फक्त शारीरिक त्रास देत नाही, त्यामुळे चिंता वाढते, स्ट्रेस येतो आणि मग त्याचा परिणाम आपल्या कामावर होतो. किंवा समजा लठ्ठपणा, त्यामुळे आत्मविश्वास कमी होतो आणि माणूस चारचौघात मिसळायलाही कमी करतो, एकटा पडतो. ठीक आहे, आतापर्यंत आपण समस्या काय आहे हे व्यवस्थित समजून घेतलं. पण आता जरा उपायांबद्दल बोलूया, कारण सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की हे सगळं टाळणं आणि यावर नियंत्रण मिळवणं आपल्या हातात आहे. ते शक्य आहे. आपल्या निरोगी आयुष्याचा पाया खरं तर या चार खांबावर उभा आहे. पहिला, बॅलन्स डाएट. दुसरा, रेग्युलर एक्सरसाइज. तिसरा, स्ट्रेस मॅनेजमेंट आणि चौथा, पुरेशी झोप. या गोष्टी ऐकायला खूप सोप्या वाटतात, नाही का? पण खरं सांगायचं तर आपल्या आरोग्यासाठी हीच सर्वात शक्तिशाली शस्त्र आहेत. पण ही लढाई फक्त एकट्याने लढायची नाहीये. ह्यात आपल्या आजूबाजूचा समाज, आपला समुदाय यांची भूमिकासुद्धा खूप खूप महत्वाची आहे.
आपला समुदाय काय करू शकतो? तर आरोग्य शिक्षण देऊ शकतो, जनजागृतीचे कार्यक्रम घेऊ शकतो, योग्य मार्गदर्शन करू शकतो. कारण जेव्हा समाजात आरोग्याबद्दल जागरूकता वाढते ना, तेव्हा सगळ्यांनी मिळून प्रयत्न करणं खूप सोपं होऊन जातं. आणि इथेच सामाजिक कार्यकर्ते आणि हेल्थ प्रोफेशनल्स यांची भूमिका खूप महत्वाची ठरते.
म्हणून हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की जीवनशैलीचे आजार ही फक्त कोणा एका व्यक्तीची समस्या नाही, तर ते एक सामाजिक आवाहन आहे आणि यावर मात करायची असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊनच प्रयत्न करावे लागतील.
आणि शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या, निरोगी आयुष्य म्हणजे काहीतरी खूप मोठं करायचं असं नाहीये. ते आपल्या रोजच्या छोट्या छोट्या निवडींमधून घडत असतं. मग ती निवड लिफ्टऐवजी जिने वापरण्याची असो किंवा रात्री थोडं लवकर झोपण्याची. त्यामुळे प्रश्न हाच आहे की आपल्या आरोग्यासाठी, आपल्या निरोगीपणासाठी आज आपण कोणती एक छोटी पण महत्वाची निवड करणार आहोत, यावर नक्की विचार करा.